नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024 संभावित काही महत्त्वाच्या चालू घडामोडी जे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, अलीकडेच कोणत्या देशाच्या संसदेने वादग्रस्त ऑनलाईन सुरक्षा विधेयक मंजूर केलेले आहे? याचे उत्तर आहे सी श्रीलंका. नुकत्याच प्रकाशित झालेल्या एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 संजीव जोशी. अलीकडेच ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये किती साईट्स जोडल्या गेलेल्या आहेत? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 18. स्मार्ट सिटीजमध्ये कौशल्य प्रशिक्षणासाठी भारतातील पहिले प्रधानमंत्री कौशल्य केंद्राचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आलेले आहे? याचे उत्तर आहे नवी दिल्ली. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेले राजा रविवर्मा कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? याचे उत्तर आहे चित्रकला आणि कला. अलीकडेच कोणत्या भारतीयाची गोल्डन मॅन पर्यावरण पुरस्कार 2024साठी निवड झालेली आहे? याचे उत्तर आहे सी आलोक शुक्ला. नुकतेच नौदल प्रमुखांनी हिरवा झेंडा दाखविलेल्या स्वदेशी बनावटीच्या मानवरहित हवाई वाहनाचे नाव काय आहे? उत्तर आहे सी दृष्टी 10 स्टारलाइनर. खालीलपैकी कोणत्या राज्याला भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य होण्याचा मान मिळालेला आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हिमाचल प्रदेश. खालीलपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र. कोणता देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा देश ठरलेला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. याचे उत्तर आहे मॉरिशस. 2017मध्ये प्रदर्शित झालेल्या हिंदी मीडियम चित्रपटात मुख्य भूमिका कोणी केली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो हा पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून. याचे उत्तर आहे 3 इरफान खान.